नमस्कार, मी कनिष्का आणि आपण पाहत आहात खोज मास्टर न्यूज. आज Maharashtra च्या राजकारणात एक मोठी घडामोड समोर आली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीबाबत चर्चा पुन्हा एकदा रंगू लागली आहे.
Maharashtra चं हित ही एकच शर्त आहे माझी. मराठीसाठी आणि Maharashtra च्या हितासाठी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व marathi माणसांना या हितासाठी, Maharashtra च्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
Maharashtra नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे आणि Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यातील संभाव्य युतीच्या चर्चांना राजकीय वर्तुळात उधाण आलं आहे.
या Maharashtra च्या अस्तित्वासाठी, marathi माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातलं मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकटा माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये.
या चर्चांवर आता आदित्य ठाकरे यांनी मौन सोडलं आहे. आदित्य ठाकरे म्हणाले, राजकारणात काहीही शक्य आहे, पण युती होणार की नाही हे वेळच सांगेल. ते पुढे म्हणाले की आमचा उद्देश फक्त सरकार विरोधात एक मजबूत पर्याय उभा करणे आहे.
एक आहे की उद्धव साहेबांनी प्रतिसाद दिला होता आणि Maharashtra हितासाठी जे कोणी सोबत येतील, साफ मनाने येतील, त्यांना आम्ही पुढे घेऊन चालायला तयार होते. उद्धव साहेबांनी सांगितलं होतं सात प्रतिसाद, टाळी दुसरी टाळी हे सगळं चालू असतं, पण आम्ही Maharashtra हिताचं बोलतोय, कुठेही सेटिंगचं राजकारण करणार नाही. आम्ही स्वच्छ दिलाने पुढे येतोय. जे कोणी आमच्या सोबत येतील त्यांना घेऊन पुढे चालू आम्ही. मी कुठच्या एका पक्षाबद्दल बोलत नाही.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का? राजकीय गणित आणि आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही युती कशी आकार घेईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.